मित्रांनो, आज आपण एकमेकांना मोठ्या मानाने जय भीम करतो. जय भीम करताना आपल्याला खूप अभिमान वाटतो. या जय भीम अभिवादनाचे जनक कोण? सर्वप्रथम जय भीम असे अभिवादन कुणी केले? तर जय भीम अभिवादनाचे जनक होते हरदास लक्ष्मणराव नगरकर, उपाख्य बाबू हरदास एल.एन. बाबू हरदास हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कट्टर अनुयायी होते. तसेच ते समाजसुधारक, दलित पुढारी, राजकारणी व कामगार नेते म्हणूनही प्रसिद्ध होते. बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या स्वतंत्र मजूर पक्षाच्या मध्य प्रांताचे ते सरचिटणीस होते. 6 जानेवारी 1904 रोजी नागपूरमधील कामठी येथे बाबू हरदास यांचा जन्म झाला. बाबू हरदास यांनी 1933 मध्येच बाबासाहेबांचा जन्मदिवस साजरा करायची सुरुवात केली होती. 6 जानेवारी 1935 रोजी समता सैनिक दलाच्या एका पत्रात बाबू हरदास यांनी पत्राच्या सुरुवातीलाच लिहिले, समता सैनिक दलातील शूरवीरांना जय भीम. आणि याच पत्रामध्ये त्यांनी जय भीम या अभिवादनाचे उत्तर बलभीम असे द्यावे असे सुचवले. अशा प्रकारे जय भीम या अभिवादनाची सुरुवात झाली. 6 जानेवारी 1929 रोजी महार वतन बिलाच्या पाठिंब्यासाठी वतनदार महार लोकांची मुक्काम गोवले येथे सभा झाली. 6 जानेवारी 1939 रोजी महाळमध्ये शेतकऱ्यांच्या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले.